स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
अखिल भारतीय केमिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसाच्या निमित्ताने कर्जत येथे कर्जत तालुका व कर्जत शहर केमिस्ट असोसिएशन यांच्या वतीनं महारक्तदानाचा संकल्प आज साजरा करण्यात आला. या निमित्ताने संपूर्ण देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये All India Chemist Association, Maharashtra Chemist Association व सर्व जिल्हा केमिस्ट असोसिएशन, याचप्रमाणे सर्व तालुका केमिस्ट असोसिएशन यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. एम एस सी डी एचे कार्यकारी संचालक अजित पारख, जिल्हाध्यक्ष दत्ता गाडळकर, जिल्हा सचिव आबासाहेब बेदरे, कर्जत यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत तालुका केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश तोरडमल यांनी या महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहर केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष नागेश खेडकर, मिरजगावचे शहराध्यक्ष सोमनाथ साबळे, राशीनचे शहराध्यक्ष ईश्वर सोनवणे, याचप्रमाणे ज्येष्ठ केमिस्ट श्रीकांत तोरडमल, कालिदास शेठ शिंदे, राम ढेरे, अमोल गायकवाड, घनश्याम नाळे, सागर पाटील, विनोद यादव, निखिल गोलांडे, कृष्णा राऊत यांच्यासह कर्जत तालुक्यातील सर्वच केमिस्ट बांधव या सर्व कार्यक्रमांसाठी उपस्थित होते.
आज राष्ट्रीय अध्यक्ष All India Chemist and Druggist असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण भारत देशात पंच्याहत्तर हजार बॅग करण्याचा संकल्प केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनने केलेला आहे. तर त्याची सुरुवात सकाळी नऊ वाजता कर्जत शहर व तालुका आणि राशीन शहर व इंटेरियर असा सुरू करण्यात आलेला आहे. तर अभूतपूर्व असा रिस्पॉन्स आम्हाला कर्जत शहरातून आणि इंटेरियरमधून मिळ मिळालेला आहे. आतापर्यंत साधारण किती बारा वाजलेले असतील, आमचा पन्नास प्लस आकडा झालेला आहे आणि तीन वाजेपर्यंत आम्ही तीनशे तीनशेचा पाच वाजेपर्यंत तीनशे पार आकडा करण्याची करणार आहोत. आणि साधारणपणे शहरात सत्तर केमिस्ट असताना आम्ही प्रत्येक केमिस्टला वन प्लस टेन असं टार्गेट दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने एकदम चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे आणि मिळत आहे. आता सध्याही वीस वीस प्लस डोनर वेटिंगला आहेत. अशा पद्धतीने एकदम आप्पासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजाराचा आकडा आम्ही सहज पार करणार आहोत, अशी सदिच्छा आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
कर्जत शहराची बाजारपेठ ही आता आर्थिक उलाढालीसाठी जिल्ह्यामध्ये अग्रेसर झाली आहे. रोज मोठमोठे व्यवसाय या ठिकाणी सुरू होत आहेत. मात्र अनेकांना व्यवसायासाठी जागेची समस्या भेडसावत आहे. तुम्हालाही व्यवसायासाठी जागेची समस्या येत असेल तर चला तर मग जगदंबा कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला हवी तशी जागा कोणत्याही व्यवसायासाठी उपलब्ध झाली आहे. आपल्याला पतसंस्था असेल, बँक असेल, दवाखाना टाकायचा असेल, अद्ययावत हॉटेल, कापड व्यवसाय, कृषी साहित्याचं दुकान यासह कोणताही व्यवसाय करायचा असेल तर आता जागेची चिंता मिटली आहे. कर्जत बसस्थानकापासून हाकेच्या अंतरावर कुळधरण रोडवर अद्ययावत भव्य अशी सर्व सुखसोयींनी युक्त इमारत भाड्याने देण्यासाठी उपलब्ध आहे. आणि संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस त्र्याहत्तर पंचवीस दहा व चौऱ्याण्णव तेवीस शेहेचाळीस सत्तावन्न तेहतीस या भ्रमणध्वनीवर संपर्क करा आणि आजच आपल्या व्यवसायाची जागा हमखासपणे नक्की करा.